मित्रांनो, आजच्या आधुनिक शेतात ड्रोनचा वापर वेगाने वाढत आहे आणि ज्या कामासाठी जास्त वेळ आणि मेहनत लागत होती, आता ती काम ड्रोनच्या मदतीने अगदी काहीच तासात पूर्ण होऊ शकते. कीटकनाशके व खत फवारणी, पिकाचे आरोग्य तपासणी, बियाणे पेरणी, परागीकरण किंवा मातीचे विश्लेषण अशा अनेक कामामध्ये ड्रोनचा मोठा उपयोग होत आहे. यामुळे उत्पादनाचा दर्जासुद्धा वाढतो, संसाधनांना अपव्यय टाळता येते आणि शेतकऱ्यांचा वेळ व पैसा दोन्ही वाचतो. त्यामुळे शेतकऱ्यांचा ड्रोनकडे वाढता कल दिसून येत आहे. ड्रोनमुळे मिळणारे फायदा शेतकऱ्यांना पटले आणि तरी त्याची किंमत जास्त असल्याने अनेकांना ते खरेदी करणे परवडत नाही. हा अडथळा दूर करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकने ड्रोन खरेदीसाठी खास कर्ज योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेची सविस्तर माहिती व अर्ज प्रक्रिया KDCC बँकच्या अधिकृत संकेतस्थळावरती तुम्हाला मिळेल, म्हणजे वेबसाईटचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन मी, तिथून जाऊन पाहू शकता. केंद्र आणि राज्य सरकारच्या कृषी यांत्रिकीकरण अभियांत्रिकीकरण या योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. बँकेचे अध्यक्ष आणि राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पुढाकारामुळे ही योजना प्रत्यक्षात आली आहे. या निर्णयामुळे ग्रामीण भागातील युवक, कृषी पदवीधर आणि सहकारी संस्था यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आणि संस्था ड्रोन खरेदी करण्यासाठी कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. सोबतच अनुदानाची सुविधाही दिली जात आहे. ग्रामीण युवकांना व सहकारी संस्थांना सुमारे 40% अनुदान मिळणार असून कृषी पदवीधारकांना 50%पर्यंत मदत होणार आहे. शेतकरी उत्पादक संस्थांना तब्बल 75%पर्यंत अनुदान तर शासकीय संस्थांना पूर्ण 100% अनुदान मिळणार आहे. सध्या बाजारात उपलब्ध असलेली ड्रोनची किंमत 10 ते 12 लाख रुपयापर्यंत असल्याने ही योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. घेतलेले कर्ज 5 वर्षात 10 समान हप्त्यात परतफेड करता येणार आहे. आता काय पात्रता आणि नियम अटी आहेत त्याबद्दल बोलूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार किमान 10वी उत्तीर्ण असलाच पाहिजे. त्याबरोबर ड्रोन ऑपरेटिंग करण्याचे प्रशिक्षण घेतलेले असे आवश्यक आहे. या अटी पूर्ण करण्याच्या युवकांना आणि संस्थान कर्ज व अनुदान सहज मिळू शकते. याचा उद्दिष्ट काय आहे म्हणजे ड्रोन कर्ज योजनेमागचा हेतू आणि शेती तंत्रज्ञानाचा अधिक वापर करणे, उत्पादन वाढते आणि खर्च कमी करणे. ड्रोनच्या मदतीने पाणी, खते, कीटकनाशके आणि बियाणे यांचा अचूक आणि मर्यादित वापर करता येतो. त्यामुळे पिकाची गुणवत्ता वाढते आणि सुधारते. त्याबरोबर ग्रामीण भागातील तरुणांसाठी हे नवीन संधी आहे आणि एक व्यवसाय आहे ज्याद्वारे ते पैसे कमवू शकतात. ग्रामीण भागातील तरुणांना रोजगाराची एक नवीन संधी उपलब्ध आहे ज्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. आणि जर अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जे सगळ्याच गोष्टी तुम्हाला सारांशामध्ये समजून देण्याचा प्रयत्न करतील. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.